अनुष्का, काय मग गावात? काहीच नाही.
काय खायचं सांगू का ते नूडलची आदत?
इकडं आजी नूडल्स सांगू राहिली. तिकडं वीरा आले आले बाबांची टकली.
भैया, घ्यायचं का पाणीपुरी?
वीरू, काय घेतला का तू बाबाकडून?
असं काय करते? काहीतरी खाय ना, आजच्या दिवसच आहे.
सर्दी झाली म्हणती.
सर्दी झाली.
काहीतरी खायचं का?
आहे की बारीक काय तरी. आंबाट वेळ आहे ना.
अगं खाय, आम्हाला उपवास आहे, तुम्ही तरी का.
आणू खा ना, काय घेऊ?
अनुष्का आणि अनुष्काची आजी काय करते? मुंग्यांचा खडू लावते. हा? नाही नाही, ते बरोबर तिथल्या तिथंच मारा त्या तिथं त्याच्या उपास चांगला खडू. मुंग्या झाल्या होत्या घरामध्ये. आम्ही आत्ताच आलोय. मी आल्यावरती आवरलं थोडंसं, घर झाडलं आणि मग शूट काढायला लागले. आवरलं कसं वाटतं मग आणता? राहायचं की इथंच आज? नको का? मला खूप राहू वाटतं इथं. राहायचं? हा, मस्त राहू ना इथंच. ने हाय, घरी यायचा काय प्लॅन आहे संध्याकाळी? काय करतो इथं?
किती काळा दिसतो.
इकडे जरा. हे आपल्या गट्टू आहे का इथं ठेवेल का गं?
अगं,
काय इथं ठेवले का? तिथे ठेवले का? जायचंय, थांबायचंय? थांबायचंय. हा, आले ना आईला भेटून गेले होते.
आजीला भेटली का?
हा, भेटले ना आजीला, जाऊन आले आजीला. आजी पाय, अरे गणपतीचं मंदिर असतं, जास्वंदाची फुलं घेऊन गेलो असतो.
तिकडे आहे ना रस्त्यात गणपती.
तोडा अजून दोन तीन.
नूडल्स भेटतात.
अजून दोन तीन तोड ग.
नाही.
भेटत ना व्हेज. मग कोण बोलावलं होतं आज? आम्ही उद्या येणार होतो. तुम्हाला काय माहिती? म्हणजे फोन तर करायचा ना आम्हाला. तशा तर घ्यायला येते नाही बोलावलं तरी. आज कस काय आले? हा, शाळा उघडायची. कधी आले? कधी आले?
आले आले ते कुरकुरे
तुम्ही तिकडे जाऊन आले? ते डायरेक्ट गावात आले? हा का?
लागला आता इथं जाऊ इथं मग.
पाय बाई, किती विशेष.
पहिलं सासऱ्याला भेटायला आले हो.
पहिले खायला आले.
पहिलं दुकान पाहते ते. ते पहिलं दुकान पाहते.
कॅमेरा दिसत
नसन गेले अगं.
लय भारी आहे ना तो.
नसन गेले ते पहिले इकडं ते.
चोरगावट्यापर्यंतच खराब आहे.
कस काय आले? तो तो फोन केला होता.
का म्हणून असं राहिली माहिती का? आले आले ते लग्न काय.
वीरा आले आले काका कुठे गेली का बाबा? हा का? कोण आहे का वीरू? वीरू कोण आहे का? तिला द्या, तिला द्या, तिला द्या तिच्या हातात.
मी तिकडून इकडे आले म्हणजे कोणाकडे गेली बाई? मग पाहते यांचे चेहरा.
वीरू कोण आहे ग? हातात द्या, हातात. वीरू कोण आहे? कोण आहे सांग ना, कोण आहे सांग ना.
नाही नाही, रागडा
आपण आलो त्याला एक जोक मारायचा आहे.
जसं दुकान टाकलं ना तसं.
नाही, समोसा
आपण आलो चेहऱ्यावर स्माइली दादा त्या बाबाच्या.
त्यांना काय
चला चला चला.
तुला कळलं नाही का जोक? म्हणजे जोक मारलाय मी. झाली का पाणीपुरी खाऊन?
ते खा ना.
खाली अजून एखादी खायची का?
लावली आता परत.
अजून एक लावली का? मम्मी तुला
नाही, मला बास नाही.
घे ना.
साडू कशी काय होती?
हीच का पण
एकदम मस्त होतो.
भारी भारी होती.
लगेच जायचंय.
लगेच जायचंय.
काही पण.
आले आले भारी नाश्ता झाला, जाऊ दे.
विचार बाबा, लगेच जायचंय ना हो?
मस्त झाला नाश्ता.
का?
हा, घरच्या पेक्षा इकडे भारी झालं.
हा म्हणतो लगेच जायचंय का?
मग काय आता, काय पप्पा का आले उजाडात? पप्पा मग अंधारात नसते आले.
सकाळी सकाळी जाऊ.
काय म्हणतोय?
सकाळी सकाळी जाऊ, सकाळी सकाळी जाऊ.
सकाळी सकाळी जाऊ.
माझी हळू होती पुढं बसून.
आधीच्या आयला.
<laughs>
ओ पोरला चष्मा हेल्मेट घाला त्याला.
चष्मा आणायला ना, कुठे गेला?
बरोबर आहे, आता त्याची हलवतच असं मग ते अवघड आलं.
अजून गेले होते लय हलवायची आधी, आता येतं नुसतं ट्रेलर आहे.
विरू इकडे
अजून आता शिकलेला चालू झाला, शाळा चालू झाल्या.
हा, शाळा चालू झाली होती लय हलवायची आता.
मला उपास आहे, मी नसेल जायचं तुम्ही तिकडं.
बाबाच्या दुकानाचा पुरेपूर फायदा घेतली.
मग
सांडून बेंडून फेकून फेकून खायचं.
फायदा घेतल्यावर फायदा नाही घेईन ते नातवंड काय मग का ग वेरू? ते खालत शी झालं ना आता, ते शी झालं ना, पोट भरलं वाटतं आता.
खायचं कमी फेकायचं जादा. म्हटलं असं म्हणून तर वरून दिलं.
हा पोट भरल्यावर असे कार्यक्रम होते आमचे.
हा,
धर बाबड्या.
पाणीपुरी खायची का? येईल एक घास खाऊ घालून पाहायचा का?
मराठी नाही नाही, आपलं मराठी.
पाणीपुरी खाते का?
खाली ते
अय मग
सब चलता है उसको सब. हा
संगमनेरच्या पाणीपुरीपेक्षा भारी.
त्याच्यापेक्षा भारी.
लय भारी आहे. मला खरंच आज खाऊ वाटली होती, पण नेमकी उपवास आहे.
माहिती पण नाही.
खाय ना मग जाऊन.
नको बाई उपवास, चतुर्थी आहे, मोडायची नसती.
इथं मम्मी पुरण दळू राहिली.
आज ना स्पेशल पुरणपोळी मम्मीनी ना आज माझ्यासाठी, माझ्यासाठी नाही, जावई आले म्हणून मम्मी
पुरण काय करू राहिली?
जावयासाठी पण तुझ्यासाठी पण.
जावयासाठी पुरणपोळी केली. आज मला उपवास आहे चतुर्थीचा, त्यामुळे नॉनव्हेज नाही खायचं.
पुरण दळू राहिली का?
पुरण वाटू राहिले.
मी पहिले नाही का दळलं म्हणलं.
आणि ना माय मावशी भजी बनवणार आहे.
आणि आमचं त्यांचे पप्पा किती वाजता आले ना?
6:30 वाजता.
तिथून पुढे आम्ही पुरण टाकलं.
आम्ही गावात गेलो होतो, तिथून आलो.
7:30ला टाकला आपण पुरण. आहे ना गं?
7:30 तिथून आलो, टाकलं पाणी.
पाहिलं किती फास्ट झालं काय? आता 8:30 वाजले, अर्ध्या तासातच चालू राहिलं आता.
माझ्या मावशीच्या हातचे भजे लय आवडतात.
ह्या लाईटीला लय किडे येतात.
हा ना.
पण हिचे याची किती इथं पडते.
हा, तसं नाही, मी म्हणलं घ्यायला लाईट लाव. आता पुरणपोळ्याचा स्वयंपाक झालाय रेडी आणि सगळे बसले जेवायला. आज पप्पा पण लवकर आले पावसामुळं, पण पाऊस काय आला नाही अजून.
सांगितलं होतं 3-2 तास.
हा, येईल ना मेसेज, येणारच पाऊस. इकडं मम्मी बनवते
ताई, पप्पाला एक प्लेटच घे भज्याला.
मस्त. हा, देते. कुरडई, भात, भजी. बसले दोघं जेवायला.
कोणता पावडा?
पप्पाला काय देऊ म्हणजे?
एक प्लेट.
याची पोरगी वेगळी ड्रायव्हर.
मला ताट नको, फक्त रसात ते रस दे.
का बरं, तुला जेवायचं नाही का? आमटी भात घ्या ना. आम्हाला घ्यायला आले ना, आम्हाला न घेताच निघाले तुम्ही.
तुम्ही येणार फोर व्हीलर मध्ये, मी चालणार टू व्हीलर वरती.
मग तुम्हाला बोलावलं का नाही होतं यायला पाहिजे त्याला?
असे चालले
चल वीरा.
इकडं वीरू पण तयार झाली, वीरू पण निघाली आता. वीरू काका सोबत जाते का पुढं? हा, जा काका सोबत पुढं.
Bye bye.
तिला तर कवाच जायचंय.
चल वीरा, चल वीरा, आपण जाऊ. चल.
हा, चल. सोड मम्मीचं बोट सोड. मम्मी बी लागती का? मम्मीला आवरायचं अजून, मावशीला आवरायचं.
इतकी गाडी बाई विराला जायची.
पाहिलं का? चाल.
काका सोबत जाती का? काका?
जा काका सोबत.
येते?
पुढं बसून जावं काकाच्या गाडीवर.
जा काका सोबत जा.
पण चावी द्या.
लय उचाडी. हा, लय
चावी घ्या.
दादा जातो पप्पा सोबत गाडीवर?
चला.
काका कुठं चालले का? लागन लागन हेल्मेट, लागन हेल्मेट, लागन. बाय बाय कर काकांना, बाय बाय कर, बाय बाय कर.
चल बाबा.
कर बर बाय बाय कर बर काकांना, बाय बाय कर. काकांना म्हणा हळूहळू चला आणि पोचल्या फोन करा सांग.
आओ, कोण आओ.
दीपा कशी पाहू राहिली? ओ मॅडम, काय हो राहिलं? विरू आणि तुला काय झालं एवढी शांत झाली? दोघी शांत झाल्या. जायचं का तुम्हाला गाडीवर? जा मग, जाय आणलं घेऊन. ये बाई, आलो. आवर पटकन, चल. चला निघलो आता. बाई किती आयचं ना, सोडवायला गाडी, घ्यायला गाडी. हा? हा, मग तेच म्हणलं, घ्यायला गाडी आणि सोडवायला गाडी. उभा राहा 2 मिनिटं.
कोण आणू येतो गाडी पण?
नाही, मी ग उभा राहा.
हा, खरंच ग.
Bye bye.
नाही नाही.
नाही, तुम्ही बाबाच्या गाडीवर आले होते.
बाबा सोबत आले, बाबाच्या गाडीत.
ए वीरा.
आज आलेलं आहे मुलांना.
चल बाई, पोरं आले आता.
तुम्ही गरमच करून घ्या.
पोरं आले म्हणलं, 2 महिने मस्त.
हा. वीरू, अरे वीरू, ते कशाला घेतलं बाबू?
करमत का? ज्याच्या त्याच्या घरी आपोआप करमत, आपल्यालाच वाईट वाटत.
हा ना.
2 महिने होते बाई, पोरं आले असं तसं.
जाते का परत घेऊन?
हा?
जाय घेऊन. मला तर बरं आहे.
आणि खाली कर ना.
जरा प्रिन्सिपल पर्यंत तुझ्या भावना पोहोचव.
प्रिन्सिपल.
प्रिन्सिपल पर्यंत भावना पोचव म्हणतो तुझ्या.
जाईल ना व्हिडिओद्वारे, व्हिडिओद्वारे जातील ना. चल ना.
वीरू ओ.
नाही थांबायचं मावशीच्या घरी.
ओ बयो.
पप्पी दे ना. दे. जायचं मग, पप्पी दे.
I I I.
बंद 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 बंद.
आण का तिचं?
पोरीला वाटाणा बाई आज.
ओ ओ.
पाणी आहे तुझं.
पाणी आण बाई, कर पाणी आण. वीरू रडती, वीरू रडती. आज शाळेत जायचं ना तुला? दप्तर कुठे आहे तुझं?
तुझं कुठे बॅग, कुठे तुझी बॅग?
वीरू.
तिचीच आहे.
अजून 1.5 वर्षाने विरा जाईल.
हे पाय, आजच शाळेचं सामान आणलंय 13,000चं.
हा.
हे काय, जायचं ना आता.
तरी निम्मा राहिले, टिफिन बॅगी राहिल्या, दोन पोरांच्या बॅगी राहिल्या.
द्या ना.
अजून 2-3 हजार आहे.
अजून 2-3 हजाराची बाकी आहे.
अरे, ग्लास मध्ये आणायचे दादा.
मला पाहिजे.
बाय बाय दादूला गेलो ना सगळ्यांना. आधी दीदी चल.
बाय बाय. पप्पी देतो गोल हुशार आहे.
लक्षच नाही बाय आजीकडं. अभ्यासात, अभ्यासासाठी आहे ना बाबू? उद्या जाणार लगेच शाळेत? उद्या लगेच?
वीरू निघाला, वीरू निघाला, वीरू. खाली बघ, खाली बघ बाबडो, खाली बघ.
पिंपल्स आले.
दाखव दाखव कुठं.
पडू नको. त्याला काही नाही.
काय नाही, त्याला हात नको लावू.
वीरू.
मोबाईल.
चालला वीरू.
चला.
पहिला आजीला म्हणते हातात धरा.
चल वाटत लागली.
आता तू चाल. एक पप्पी तर दे. नाही.
नाही झालं आता.
थांबतीच नाही. कुठं जायचं आता? ऐ, आजी बस ना. मामा गेले. कोणाला बोलवते? बोलव. आता तुझी ऐकलं का बाई? आणि म्हणती ती. दादा तिकून बसा तू.
हा.
दादा तिकून बसा.
दादू बसला.
बसला बसला.
दादा बस तिकडे. लागला. बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
Bye कर.
Bye bye. ओहो.
तू बाय बाय नको.
तिला आता लय कसं तरी होईन तिथे गेल्यावर. तिथे गेल्यावर लय बारीक तोंड करीन आता.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Veeru.
Bye bye कर. नाही, बाय बाय नाही करायचं.
शूज शूज.
तिला वाटलं यांना सगळ्यांना यायचंय परत.
हा.
हा, बाय बाय आता.
हा, आज म्हणायची आणि
बारीक तोंड करीन आता.
आणि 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 बोला म्हणायची.
ते बघ, बघितलं का? अयो.
बसणार आहे, तिकून बसणार आहे, ते बघ तिकून आली, तिकून आली.
आले ते तिकडून आलो, आणू दे आलो.
आली आली. हिनं भार्गवच्या वर गंमत केली आज.
इकडं आज मम्मी करू राहिली स्वयंपाक आणि आजीचा फोन आलाय.
आजीला करमत नाही तिकडं.
आजीला करमाना तिकडं.
किती वाजता पोचले?
अरे करमत नाही. आणि आणि वीरा पाय, वीराला रडत होती.
वीराला तर अजिबात करमना.
आत्ताशी का रडा
वीरा जातानीच म्हणत होती अनु अशी करायची आणि अशी
आणू नको म्हणते, आणू आणू ये आणू.
तर फ्रेंड्स, आज झालेली मुलांची शाळा चालू, तर ते पण आता मस्त.
माझं डबे मला कसे दिसतोय मी
हा, तर मस्तपैकी आज टकाटक झालेले. आता आम्ही निघालेलो त्यांना आता शाळेत सोडवायला.
कॉलेज घेऊन यावं लागेल एखादी.
सगळे कॉलेज कुमार आहे, एक कॉलेज कुमारीने आणू सकाळीच गेलेली. तर आता चला, आम्ही निघतोय शाळेमध्ये मुलांना सोडायला. टिफिन बॅग घेतला का रे?
नाही नाही, बॅग पहिल्या दिवशी बॅग. टिफिन बॅग कोणी घेतलं? मी टिफिन बॅग नाही, शूज आहे.
अरे म्हटलं टिफिन घेतले का तुम्ही?
हा, घेतले. तुझं तिथं ठेवायला.
घेतले ना. चला आता निघा शाळेमध्ये.
हा, निघाला ना.